नमस्कार मित्रांनो, मी गणेश पानसरे Ganesh Official या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा गणपती शॉप ॲडव्हर्टायझिंग यावरती आपण केलेला आहे. बॅनर अतिशय सुंदर झालेला आहे मित्रांनो. आणि याची जर तुम्हाला पी एल पी फाईल पाहिजे असेल तर मित्रांनो, पी एल पी फाईल डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये दिलेली आहे. पी एल पी फाईल तुम्हाला तेथून भेटून जाईल आणि तुम्ही पण सुद्धा बॅनर तयार करू शकता. आणि आजच्या पी एल पी फाईलला मित्रांनो कुठल्याही प्रकारचा पासवर्ड नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, बघू शकता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला उलटा बाण डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी पी एल पी फाईल दिलेली आहे मित्रांनो ती डाउनलोड होण्यास स्टार्ट होईल. तर बघू शकता इथं डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर पी एल पी फाईल आपली डाउनलोड होत आहे मित्रांनो. पी एल पी फाईल download झाला तर मित्रांनो त्याला गणेश मूर्ती शॉप त्यावरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट टू फाईल मॅनेजर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि फाईल मॅनेजरमधील तुम्हाला डाउनलोड यावरतीच क्लिक करायचं आहे मित्रांनो. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. एक्स्ट्रॅक्ट यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपलं फाईल एक्स्ट्रॅक्टिंग चालू आहे. एक्स्ट्रॅक्टिंग झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फोनमधील तुम्हाला आता पिक्सल ॲप हे ॲप्लिकेशन ओपन करायचं मित्रांनो. हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल मित्रांनो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक दिली आहे मित्रांनो. आपलं बघू शकता पिक्सल ॲप हे ॲप्लिकेशन ओपन झालं आहे मित्रांनो. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर मित्रांनो वरती बघू शकता तीन रेषा दिलेल्या आहे मित्रांनो. त्यावरती क्लिक करून खाली open P L P file हे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पी एल पी यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता डाउनलोड यामध्ये आपण पी एल पी फाईल टाकली होती, त्यावरती क्लिक केल्यानंतर गणेश मूर्ती शॉप इथं आपली पी एल पी फाईल आली आहे मित्रांनो. ओपन अँड ॲड करायचं आहे मित्रांनो. ओपन आणि ॲड केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपली पी एल पी फाईल ही फोनमध्ये आली आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपली पी एल पी फाईल मित्रांनो फोनमध्ये आली आहे मित्रांनो. तुम्ही यामध्ये मित्रांनो तुम्हाला वाटेल त्या प्रकारे नाव चेंज कमी जास्त सगळ्या गोष्टी करू शकता मित्रांनो. तुम्ही यामध्ये मित्रांनो सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला जर वाटलं यामध्ये ॲड्रेस बदलायचा मित्रांनो, त्या ॲड्रेस अनलॉक केलेला आहे मित्रांनो. तुम्ही असं क्लिक करून मित्रांनो इथे तुम्हाला वाटेल तो ॲड्रेस तुम्ही याच्यावर टाकू शकता आणि इथे लॉक करू शकता मित्रांनो तुमचं काम झाल्यानंतर मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो आपली पी एल पी फाईल आपण प्रोव्हाइड केली आहे मित्रांनो. तुम्हाला जर गणेश मूर्ती केंद्राच्या ऐवजी जर काही नाव चेंज करत असेल मित्रांनो तर बघू शकता तुम्ही खाली खाली आल्यानंतर गणेश मूर्ती केंद्र यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो गणेश मूर्ती केंद्र जायचे चेंज करून तुम्हाला दुसरं दुसरं काय टाकायचं मित्रांनो.
शॉप करायचं असेल मित्रांनो तर तुम्ही शॉप पण करू शकता मित्रांनो. बघू शकता सिंपल मित्रांनो आपलं फाईल. तर मित्रांनो आता याला सेव्ह कसं करायचं, सेव्ह करण्यासाठी मित्रांनो याला तीन रेषावरती क्लिक करायचं आहे, एक्स्ट्रॅक्ट इमेज म्हणायचं आहे. इथं क्वालिटी दिलेली आहे मित्रांनो, बघा डिफॉल्टवरती क्लिक करून मित्रांनो तुम्हाला अल्ट्रा करायचं आहे, म्हणजे तुमची क्वालिटी अल्ट्रा सेव्ह होईल. सेव्ह टू गॅलरी करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. सेव्ह टू गॅलरी केल्यानंतर मित्रांनो तुमची जो काही बॅनर आहे मित्रांनो तुमचा गॅलरीमध्ये येऊन जाईल. तर बघा आपली इमेज आता सेव्ह होत आहे मित्रांनो. सेव्ह झाल्यानंतर मित्रांनो आपल्या आता गॅलरीमध्ये यायचे. बघू शकता मित्रांनो आपली इमेज गॅलरीमध्ये आलेली आहे. बघू शकता कशी सुंदर अशी डिझाईन झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो बॅनर आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.